तसं बी कॉलेज सुरू होऊन आता 3 महिने झालेत, खरंय का नाही? त्यामुळं आजपासून आम्ही तुम्हाला जुन्या गोष्टींची एकदम नव्यानं ओळख करून देणार आहोत. तुमच्या ज्ञानात अशी काही भर घालणार आहोत की पिकलं पान खपकन गळून पडेल. आणि या महान कार्याची सुरुवात आपले आधारस्तंभ, तुमच्यापेक्षा कार्यात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असलेले गोट्या सर करतील. टाळ्या.
तर मित्रांनो, आजचा आपला पहिला धडा आहे केळ. केळ्याची लागवड कशी केली जाते, केळाचा वापर कुठं कुठं नक्की कसा कसा होतो, त्याची निगा कशी राखायची, आयुष्यातल्या वेगवेगळ्या टप्प्यांवर त्याच्यात बदल काय काय होतात, त्याच्यामधनं कोणाकोणाला काय काय मिळू शकतं, हे आणि असे बरेच प्रश्न तुम्हाला केळीवाल्यांना पडले असतील आणि पडणं स्वाभाविकच आहे, कारण आपलं वय तसं आहे. कोणाला पडत नसतील तर डॉक्टरकडे जाऊन या, काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, आमचे आबा नेहमी म्हणतात, बाळा, केळीच्या सालीवरून जो घसरून पडला नाही तो आयुष्यात कधीच कुठं चढला नाही. लक्षात ठेवा, केळ एवढी महत्वाची गोष्ट आहे. पण तुम्ही कोणी काही काळजी करू नका. मी स्वतः एक बागायतदार शेतकरी असल्यामुळं या सगळ्या समस्यांची मला पूर्ण जाणीव आहे आणि या समस्या सोडवण्यासाठी मी कायम तुमच्या पाठीशी उभा राहीन. फक्त याच्या पुढचे धडे जर तुम्हाला ऐकायचे असतील तर प्रत्येकाने सोट्या सरांकडे 200-200 रुपये जमा करावेत. पण मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो, हे 200 रुपये तुमचं ज्ञान आणि तुमचा आनंद दिवसेंदिवस द्विगुणित करत जातील. आले लक्षात? काही प्रश्न?
नाही नाही नाही.
हा.
करा जमा. चला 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 चला, मस्त. पटकन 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 पटकन. 13, 14, 15. पिवळा कलर चांगला आहे. 17, 19, 20, 21, 22, 23, 24.
भरगच्च पिवळा कलर.
7,600. <laughs> आपण चूच असं बनवलं की एवढे भेटायलाच पाहिजे होते.
लय मिळाले की. हा ते पण आहे.
पण करायचं काय या पैशाचं?
एक काम कर, आश्रमात पाठवून दे. हा, आपल्यापेक्षा याची जास्त गरज तिथं आहे. तसंही त्या पोरांना आपल्याशिवाय आहे कोण?
थेट इथं लागलं. देतो पाठवून. अरे दे. पण या पोरांना पुढच्या धड्यात काय सांगायचं? आजच्या सारखं नाणं खणखणीत वाजलं पाहिजे.
सांगू काहीतरी? अरे मी असताना टेन्शन कशाला घेतोय तू? हे बघ, खोटं बोलणं आणि बोट घालणं आपलं द्वितीय नाही नाही द्वितीय आताच खेळ आहे. आणि समजा काही घोळ झालाच, आपला नेहमीचा विषय काढायचा.
कोणता?
घ्या केळ.
का फोन केलायस?
तू माझ्याशी नेहमी असं का बोलतेस? Don't forget, आई आहे मी तुझी.
प्लीज उद्याच बोलूया. I am busy.
College कसं आहे? Do you like it?
मला आवडण्याचा प्रश्नच कुठे येतोय? तू लादलायस माझ्यावर हे नेहमीप्रमाणे.
हे बघ, तू जास्त बोलू.
कुठे आहेस तू?
मी मीटिंगसाठी बाहेर आली आहे.
तू एवढ्या रात्री कसल्या मीटिंग करतेयस माहितीये मला.
ईशा,
ठेव फोन. Good night.
घ्या. अहो घ्या हो.
नको.
अहो घ्या.
अहो घ्या.
<laughs>
हे बघा, दारूचा अपमान सर्वश्रेष्ठ अपमान.
हा. <laughs>
<clears throat>
वा.
आईला एकदम कडक माल आहे बरं का.
हा, घराचा मालक आणि दाराचा चालक यांच्यात मैत्री असलीच पाहिजे. <laughs> असं आम्ही नाही, गोट्याची आई बोलायची.
खरं बोलायची बरं का आई, खरं बोलायची.
हा विषय थोडा लेट झाला पण थेट झाला का नाही?
हा, झाला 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 झाला. आता आपली पक्की मैत्री झाली म्हणून समजा.
हा
बाहेर जायचं असल
हा.
तर मी आहे. हा?
हा हा. <laughs> काका, तुम्हाला किती वर्ष झाली असतील इथं?
15 वर्ष झाली.
अयो, 15 वर्ष झाली.
हा,
मग तुम्हाला तर इथलं सगळंच माहित असेल.
एकदम सगळं.
हम्म.
हा, एकदम सगळं. पुढून धरलेलं आणि मागून सोडलेलं नुसत्या हालचालीवर ओळखतो मी.
वा.
हा,
<laughs>
मग मला असं सांगा, या कॉलेजमध्ये असा कोण माणूस आहे ज्याची नाडी सोडली की चड्डी निघल आणि चड्डी निघली की घंटी वाजल?
हा हा,
हा.
एकदम हुशार. ए वागानो, एकदम हुशार आहे तुम्ही. हा, इकडे या. इथं बुडाची खोली आणि डोळ्याची बोली फाडून बघणारा एकच इसम आहे, रोज मारणे.
कोण? हम्म. काही दिसतंय का?
दिसतंय दिसतंय.
पाय कसे तिचे,
एकदम चिकणे,
फिगर कशी आहे तिची,
कडक.
घ्यायचं का तिला?
चालेल चालेल.
ए, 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 ए. गोट्या, हा तर शहाणा नाही, दीड शहाणा निघाला.
हा,
आता याच काय करायचं?
यांनी आपल्यासोबत काय केलं होतं?
केबिन.
हा, मग आपण पण तेच करायचं.
हा.
याला दाखवायची पू डॉट ची डॉट खोलीची प्रिन्सिपल केबिन.
काय
चल मग, वेळ कशाला लावायचा, याला धंद्याला लाव.
चल.
बाळांनो, नका ना माझी मारू.
चल चल.
तुम्हाला पाहिजे ते करतो.
नको नको, तुला हरामी आहे माहिती आहे आम्हाला.
तुला ना खोलीची केबिन दाखवलेलीच बरी.
चल
चल चल चल चल चल. हा
हाव तर तुम्ही पण बघा.
ए, काय बोलला?
तुला आम्ही त्यातले वाटलो का?
तू चल तू
तू आता चल.
नाही नाही नाही, माफी द्या, माफी द्या, माफी द्या, माफी द्या.
चल आता, चल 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 चल.
आई रक्ताची शपथ, तुम्हाला पाहिजे ते करतो.
असं म्हणतोयस?
हा,
500 दे.
काय 500?
माझे 500 वेगळे.
1000 रुपये?
तुला खोलीची केबिन
चल
नाही नाही, देतो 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 देतो.
दाखवलेलीच बरी. चल लवकर, चल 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 चल.
लवकर.
आता
आता बस बघत. वेळ आली की तुला आम्ही कामात सांगू. हा.
आजपासून आम्ही तुझी रोज रोज नाही पण आधे मध्ये मारणार मारणे.
Developed and undeveloped. So, the environment provides us with variety of goods and services in our day-to-day lives. The renewable resources are very important for us. So these natural resources include air, soil, water, minerals, climate, and solar energy. So now let's go through the basic developed resources. The developed resources are defined as the resources which are well developed and ready to use.
होय, हिला कोणी घेतला असेल का रे?
The developed resources include rivers, forests, petroleum, etc.
आडवं तिडवं उलट सुलट, ते पण लय वेळा. कमाल तापमानात किमान वेळा.
So I hope the concept of developed resources is clear to you.
नाही वाटत.
So now we'll go through the history of natural resources. Natural resources have been considered as a part of the environment people can extract and exploit.
अरे येड्या, पायाचा ताल आणि शरीराचा हाल जो एका नजरेत ओळखतो ना, तोच खरा मर्द.
The general assumption is that we do not make natural resources. We gather them.
यावेळेस तू चुकणार.
Forest provides us with wood, fruits, and act as shelter for wild animals.
हिला ज्यांनी सोडला ना त्यानं स्वतःचा तोडला.
So it is the richest source of resource used over time. काय चाललंय तुम्हा दोघांचं?
आम्ही तुमच्याबद्दलच बोलत होतो मॅडम.
काय बोलत होता माझ्याबद्दल? मी विचारलं काय बोलत होता माझ्याबद्दल?
आजचा ब्लॅक लईच खुलून दिसतोय मॅडम.
1160802291. उघडे बाई, उचला लवकर.
हॅलो.
काय तुझी कंबर, काय तुझे ओठ, काय तुझी कंबर, काय तुझे ओठ, मिळाला तुझा नंबर, कचकंदर बोट.
अजी सुनते हो, फोन पे कोई गंदी गंदी बातें कर रहा है, पकड़ने छोड़ने को कह रहा है.
हा?
पुलिस में कंप्लेंट करो इसकी.
पोलीस? हा?
1 2 3.
ए सोट्या,
बोल गोट्या.
अबे या कॅन्टीनच्या जेवणाचं काय खरं नाही राव.
हो ना,
किती पण प्रेशर द्या,
होतच नाही. हो ना यार, या 6 महिन्यात सरण मॅडमनी काय शिकवलं काय घंटा काही कळलं नाही बघा.
अबे आपण लक्ष तरी कुठं देत होतो? आपला कायदा न वायदा एकच, जिथं जाऊ तिथं धंद्याला लावायचं.
अरे हो ना, आणि ते आपण एकदम जोरात केलंय.
1 2
बाटलीतला जाम आणि हातानं आलेला घाम बोटानच काढावा लागतो.
ते तर आहेच. द्या की आता,
हो हो हो.
सांगायला लागतंय सगळं. काय काही नाही ना, मग जा.
अबे पण परीक्षेत काय लिहायचं आपण?
पुढचा आणि मागचा लिहितोय तेच.
आणि त्यांनी नाही दाखवलं तर?
<laughs> मग आपल्याकडे कॅप्शन ऑप्शन काय कमी होतोय.
असं चल मग खोल विषय आणखी खोल करू.
करू की, चल.
चल.
<laughs>
प्रश्न दुसरा ए सांगतो का आता? ए.
मारणे टाइमची खोटी बाहेरून फोडीन गोटी.
सापडलं सापडलं, ल्या. The forest tree.
Stand up. तुम्ही दोघं टोपी घालून का आलात रे? हा?
सर, आम्हाला थंडी वाजते.
कसली?
परीक्षेची.
भाई, ओ भाई, अहो दरवाजा उघडा ना.
यांच्या काय मॅटर आहे?
म्हणजे सुरुवात कोणी करायची ठरले का चापाकाटा करायचा?
हा, काय ते लगेच ठरवा, चांगल्या कामाला उशीर नको. बोला की आता.
आम्हाला माहितीये, तुम्हाला कधी कळलं?
भाई, आम्हाला सगळ्यांना तुमचा कट्टर शिष्य व्हायचंय.
असं अचानक झालं तरी काय?
अहो भाई, परीक्षेत तुमचा पहिला आणि यांचा दुसरा नंबर आलाय.
अरे नाचो, ते सांगायला आलात का पेढे वगैरे आणलेत काही? तुमच्या तर जाऊ आपण नंतर. घे ना माझा पेढा. परीक्षेत माझा पहिला आणि याचा दुसरा नंबर आलाय.
हम्म.
हे बघ बिल्ला.
हम्म.
<laughs>
घे,
बसा ना.
हा हा हा
बसतो की.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
तुझी आहे.
How romantic.
आता तर गण्याचा पप्पा मीच होणार.
हो, पण त्याला आई ना दुसरी शोधायची. I am not interested and this is the last warning. Useless.
इतनी गरमी.
अरे पण आपला इंटरेस्ट आहे ना राव.
ही राहते कुठे?
माझ्याच रूम मध्ये.
गोट्या, ठरलंय ना?
कवाच.
अगऱ्या, करून टाक.
हळूहळू. हा हा, इकडे पण नाही. चल चल चल, पुढं पुढं पुढं, चल चल चल, तिकडं तिकडं. हे काय झालं? काय झालं? तुझी तुझी वाली आहे, माझ्या वाली. मी जातो. ओरडणार नाहीस ना? हात काढू? नक्की? हम्म. हम्म. हा?